कशाला उगीच लोकांना बहिरं करायचं काम करताय उगीच तुम्ही. तुम्ही लोकांना असे कानठळ्या बसून जर बहिरं केलं तर तुम्हाला कोण मतं देईल मग? काय, त्यामुळे जे काय आहे ते शांततेनं वाजवत बसा तुम्ही. काय काही हरकत नाही. निवडून येणं फार कठीण आहे, पण वाजवीत बसायला काय हरकत आहे? वाजवू द्या तुतारी, हरकत नाही. असं आहे ना की एकूण काहीतरी 10 मतदारसंघावर अजित पवार गटाने दावा केलेला आहे. काय आता ते याची चर्चा जी आहे ही मीडियात करण्यासारखी गोष्ट नाही आहे. ते जे आहेत बसतील एकत्रित आणि महायुती जी आहे मग ठरवेल कोणाला कुठली जागा किती जागा हे तिथे ठरेल. ती गोष्ट मला असं वाटतं की मीडियामध्ये चर्चा करण्यासारखी नाही. काय
40 वर्षानंतर स्वतः पवार साहेब रायगडावर डोलीवर बसून गेले पक्षाच्या याच्यासाठी चिन्हाच्या म्हणजे.
चिन्हाच्या उद्घाटनासाठी गेले तर यावर राज ठाकरे असतील किंवा देवेंद्र फडणवीस साहेब यांनी टीका केली किंवा 40 वर्षानंतर रायगड आठवलं का?
काय <laughs> मी काय सांगू त्याच्यावर? ठीक आहे, आता या एवढ्या वयामध्ये आणि एवढ्या अडचणी असताना पायाचे वगैरे चालणे, तरीसुद्धा तिथे ते गेलेत. काय हे माझ्या दृष्टीनं तर ठीक आहे, कौतुकास्पद आहे की तिथे जाणंसुद्धा त्यांनी. आता तिथे जाण्याने उपयोग किती होईल हा भाग निराळा आहे, पण ते गेले स्वतः, काय याबद्दल त्यांचं कौतुक करायला पाहिजे.